राम राम मंडळी, तर कसे आहात? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर आज आहे गुरुवार आणि मी इथं पहिल्यांदा अशी हेअरस्टाईल केलेली आहे. तुम्ही बघू शकता. आता प्रयत्न केलेला आहे, म्हणजे मी जिथे क्लासला जाते ना तिथेही शिकवलेली आहे, तर तीच मी करायचा प्रयत्न केलेला आहे. आज म्हटलं मंदिरात जावं, तर मग म्हणून मी तयारी केलेली होती. तर ह्याच्या अगोदर मंदिरात जायच्या अगोदर ना आपण आता माझी एक रेसिपी बघूया. रेसिपी बघून झाली की आपण मग पुढं जाऊया. तर रेसिपी पूर्ण बघा. राम राम मंडळी, तर कसे आहात? तर आज आपण बघतोय एकदम गाजराची एक नवीन रेसिपी. गाजर घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे, खिसून घ्यायचे. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचे आहे दोन चमचे. तूप वितळलं की त्याच्यामध्ये आपल्याला हे दोन गाजर जे खिसून घेतलेले आहेत ना ते टाकून घ्यायचे. चांगलं सॉटे करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये आपल्याला ना दूध ॲड करायचं आहे. आपण गाजरचा हलवा बनवत नाही, एक वेगळी आगळी वेगळी अशी ही रेसिपी आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला एक दोन चमचे कस्टर्ड पावडर घ्यायची एका वाटीमध्ये, एक ते दीड चमचा दूध टाकायचं आहे, चांगलं पेस्ट बनवून घ्यायची आहे. आणि ही जी पेस्ट आहे ना आपल्याला जे कढईमध्ये ओतून घ्यायची, ज्याच्यामध्ये आपण गाजर शिजत ठेवलेले आहेत. आता ही चांगली शिजू द्यायची आहे, एक दोन मिनटात चांगली घट्ट होऊन जाते. थोडीशी साखर टाकायची आहे, ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत, थोडीशी वेलची पावडर टाकायची आहे. मस्त आपली आगळी वेगळी अशी नवीन डिश तयार. तर नक्की करून बघा. अजून गाजराचा सीझन चालू आहे, बघा मंडळी, नाही तर म्हणा म्हणशील आम्हाला सांगितलंच नव्हतं म्हणून. आता इथं आमच्या ही सोसायटीची लिफ्ट तयार झालेली आहे. पंधरा ते वीस दिवस झाले ती बंद होती, आता फायनली ती तयार झालेली आहे. त्याच्यामुळे आता खरंच खूप छान वाटतं, एवढं चालायचं नको वाटत होतं. आता हे मठ आहे आमचा ठाण्यामधला. तर इथं अशी काल गुरुवार होता ना, त्याच्यामुळे गर्दी खूप होती. गुरुवारी खूप जास्त गर्दी असते. तर इथं मला ज्या ज्या गुरुवारी शक्य होईल ना त्या त्या गुरुवारी मी जात असते इथं मठामध्ये. इथं भरपूर अशी गर्दी होती, लाईन तर खूपच होती, लेडीजची वेगळी होती, जेंट्सची वेगळी होती. गुरुवारीच एवढी गर्दी असते, बाकी दिवशी एवढी गर्दी नसते. आणि मग इथं जर बघाल ना तर इथं एक छोटंसं मांजर होतं आणि तिथं ते बाबू आहे ना छोटासा, एका बाजूला त्याची आई त्याला भरवत होती, तिला मुलगी आहे, आणि तिथं ते मांजर ते मांजरीला एका हाताने ती खेळवत पण होती. आता मंडळी, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? तुम्ही स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं नसेल तर नक्की घ्या आणि कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. धन्यवाद.